तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आहे 2 February. आपण जालना मार्केटला जाणून घ्या टमाट्याचे बाजारभाव, इतर भाजीपाल्याचे बाजारभावामध्ये वाढ झाली का अजून घसरण झाली, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. 100 रुपये कॅरेट. शाहू माल आहे का? वैशाली. कोणा तुमचा आहे का? कुणालचे आपण?
धारकल्याण.
धारकरांचे आहे का? केव्हापासून प्लॉट चालेल टमाट्याचा?
5 महिने झाले.
5 महिने झाले का? अगोदर काय बाजारभाव भेटलो सुरुवातीला?
सुरुवातीला चालेल 700-800 रुपये कॅरेट.
700-800. समजा तुम्ही कुठे आता 100-150 शिकले तरी पण तुम्ही खर्च वगैरे निघाला समजा, काही वाटत नाही. पण ज्या शेतकऱ्याचा नेमकीच प्लॉट सुरू झालेला आहे हो, त्याला 100 ते 150, 200 रुपये बाजार भाव भेटते, तर त्याला एक पुरतं का 200-150 जरी विकले तर?
काय काय पुरणार आहे याला? याला खर्च तेवढा आहे आता, पण ते पहिला थोडा बाजार भाव भेटल्यामुळे तर शिकू राहिलं, पण आता काय खर्च आहे? आता 100 रुपये कॅरेट ना काय पुरतं शेतकऱ्याला?
मिनिमम काय बाजार विकलं पाहिजे आताच कंडिशन आहे तेव्हा कुठे टमाटे पुरते?
हो, आता निदान मिनिमम 300 रुपये तरी विकायला पाहिजे.
300 रुपये.
300, 350.
आता तुम्हाला काय अंदाज वाटतो, इथून पुढे बाजार भाव वाढन का रिटर्न येईन?
ते आवकवर असतं सर.
आवक करतोय आज.
हा, आवक वाढला तर बाजार भाव कमी होतो.
लागवड का चांगल्या प्रमाण होईल तुमच्याकडे का सध्याला टमाट्याची आता?
लागवड होती जूनमध्ये, जूनमध्ये.
जूनमध्ये. आता लागवड कमी आहे का?
हो, कमी झाली.
ठीक आहे. अजून काय लावत असं तुम्ही भाजीपाल्यामध्ये? गोबीची काय परिस्थिती आहे आजची?
गोबीची इतकी बिकट परिस्थिती चालली सध्या.
काय बाजार भाव भेटला आज?
अर्धा.
हे अचानक गोबीचे बाजार भाव काय पडले? पाठीमागे 20 ते 15 रुपये चालेल.
हे आभाळामुळे फक्त, नैसर्गिक आपत्तीमुळे.
नैसर्गिक आपत्तीमुळे.
हा.
मिनिमम गोबीचे काय बाजारभाव विकले तेव्हा कुठे पडते?
40 रुपये किलो गोबी विकली होती, पण नैसर्गिक आपत्तीमुळं बाजार भाव पडून गेले.
परत रिटर्न आली. तरी मिनिमम काय बाजारभाव विकायला पाहिजे गोबी सध्याचे?
गोबी कमीत कमी 20-25 विकायला पाहिजे.
20 ते 25, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्याला बऱ्यापैकी पुरते.
हे ते बी थोड्यापैकी पैसे राहतात आशेमध्ये, तर ते भाडं थोडं बी भेटत नाही त्याचं.
ठीक आहे. तुम्ही काय आणलं तू?
गोबी.
गोबीच होते का? किती लावलेली गोबी आपण?
अर्धा एकर आहे.
अर्धा एकर लावली का? सुरुवात झाली का नेमकी?
सुरुवात झाली आता.
सुरुवात झाली का? काय बाजारभाव भेटला तुम्हाला?
20 रुपये, 8 रुपये, 15 रुपये.
20 ते 18 सुरुवातीला आणि आजचे 10 रुपये किलो समजा.
आज 10-12.
ठीक आहे. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम सुपरमध्ये. 10 रुपये किलो सध्याला गोबी मार्केटमध्ये विकू लागली. गोबीची आवक वाढल्यामुळे भावामध्ये खूप मोठी घसरण. बघूया बाकी भाजीपाल्याचे अपडेट घेऊ, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. इकडं वाटाणा बघू शकता आणि इथून बघू शकता इकडं काकडा मिरची सुपरमध्ये. बघूया काकडा मिरचीला काय बाजार भाव लावला. मालाची क्वालिटी सुपरमध्ये बघू शकता, लंबी काकडा आहे. काय बाजूला काकडा मिरची साहेब? काकडा मिरची तुम्ही बघू शकता 50 रुपये किलो. सुपरमध्ये क्वालिटी एकदम जोरदार आहे. काय बाजार भाव सेठ आहे?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. काकडा काय ऐकल्याच?
काकड्या 20 रुपये किलो.
काकडा 20. वाल पण बघू शकता, वाल 10 रुपये किलो आलेला आहे. वालाची पण परिस्थिती बेकार झाली आहे सध्याला. भेंडी आणली होती का? काय बाजार भाव आला?
30-35 रुपये.
30 ते 35 रुपये.
हा.
सध्याला कसे आहे भेंडीच्या कंडिशनच्या थंडीमुळे न घेऊन गेले तर उत्पन्न चांगलं निघून राहिलं का आता?
थोडं जास्त झालं पण भाव कमी पडले.
म्हणजे उत्पन्न जास्त झालं आणि भाव कमी पडले, सारखं झालं समजा.
हा हा हा.
ठीक आहे, इथून पुढे बाजार भाव टिकून राहते भेंडीला का पडते?
थोडे नॉर्मल राहते.
नॉर्मल राहते 20 ते 25 रुपये दरम्यान का?
हा, 20-25.
मिनिमम काय बाजार भाव विकली जाऊ कुठे पुरती भेंडी समजा? सात
60 होती पहिले ना, आता 35 वर आली.
नाही, आता जर प्लॉट लावला शेतकऱ्यांना त्याला काय भाव विकली जाऊ कुठे पुरती?
30-40 जाईन आतापर्यंत.
30-40.
ठीक.
तुम्ही काय आणलं मार्केटला?
मार्केटला मिरची.
मिरची कोणती? काकडा होती कोणती आपली?
साधी आपली.
साधी गावरानमध्ये. काय बाजार भाव भेटला?
60 रुपये.
60 रुपये. मिरचीच बाजार भाव किती दिवस टिकून राहील तुमच्या कांदा आता?
नाही अंदाजा उन्हाळा भर टिकन का, कारण की आता मिरच्याच प्लॉट बरेच खराब झालेले.
बरेच खराब झालेले आणि आता हो ना सध्या तुम्ही पाठीमागं मिरचीला बाजार भाव ना, त्यामुळे खूप खूप शेतकऱ्यांनी आपल्या मिरच्या लावल्या नाही सध्या.
हो.
मिरची चांगल्यापैकी खर्च जास्त का?
जास्त, अर्धाच खर्च आहे राहील.
आता मिरची लागवड केल्यानंतर काय बाजार भाव विकली तेव्हा कुठे पडती? उन्हाळी मिरची, उन्हाळी मिरची
आता ना हा उन्हाळ्यात मिरची 50, 60, 50-60 गेली.
50-60 विकते. उन्हाळ्यामध्ये जास्त व्हायरस वगैरे यायची शक्यता वाटते का?
नाही, उन्हाळ्यात कमी येतो समजा, पण हिवाळ्यात जास्त जरा जरा.
कमी येते. ठीक. आपण केव्हापासून मिरचीच पीक लावत असते?
3-4 वर्षापासून.
3-4 वर्षापासून का? ठीक. कुठं आलचे आपण?
असोला.
चल, तर तुम्ही बघू शकता इकडे आलू आहे, सुपर नवीन आलू आहे. 10 रुपये ते 15 रुपये, 10 ते 12 रुपये आलू दरम्यान विकलेले. आलू काय ऐकले? आलू पण 11 रुपये किलो तुम्ही बघू शकता.
650 रुपये भाई, 550 रुपये.
इकडे साईडला कोथिंबीर बघूया का तुम्ही काय बाजार. वांगा ऐकले 100 रुपये कॅरेट, तुम्ही बघू शकता 100 रुपये कॅरेट. आणि हा वाला 100 100 रुपये कॅरेट. हा, हे काय ऐकला कोथिंबीर आपली?
कोथिंबीर 100, 150.
100-150 रुपये शेकडा. वाला किलो, वाल काय ऐकला? 10 रुपये किलो. ठीक.
एक अर्धा निघणार, 1 किलो सोडून द्या.
तर कांद्याचे बाजार भाव पण जाणून घेऊ आपण. इकडे कांदे काय बाजार भाव विकले तर.
हे कर मी आलो पाहिजे.
तर चवळी तुम्ही बघू शकता सुपरमध्ये चवळी बघूया आज चवळीला काय बाजार भाव लागला. सेठ चवळीचा आवक कशी मार्केटला आता?
10 रुपये.
काय बाजार भाव विकला चवळी?
हा, 10 रुपये किलो चालली तेवढी.
10 रुपये किलो. नाही, सुपरमध्ये चांगल्या क्वालिटी पाच
चांगली क्वालिटी ना.
चांगली क्वालिटी.
हा,
अचानक कसं काय बाजार भाव पडले एवढ्याच मालाच्या आवक वाढल्यामुळं?
काही समजा ना. हो, मालाची आवक वाढली.
हा, याच्या अगोदर काय बाजार भाव भेटले होते आपल्याला?
40-50.
40-50. तर आता खूप शेतकरी असे आहे की बाजार भाव राहिला त्यामुळे लागवड जास्त झाली.
हा, लागवड.
अजून टमाटा काय ऐकलाच?
टमाटर 50ला कोणी घेईना.
नाही, समोरचा वाटा काय दिलेला आहे आता ह्यो?
हे 10 रुपये जुडी चालू आहे वांग्याची, 10 रुपये.
10 रुपये. तुम्ही काय आणलं होतं मार्केटला? वांगे आणले होते का? काय बाजार भाव विकले वांगे?
वांगा घेणार नाही कोणी, 10 रुपये जोडी विकू राहिलो, कॅरेटवर घेणार नाही कोणी.
बेकार परिस्थिती झाली सध्या वांग्याची का?
बेकार परिस्थिती झाली, अवघड काम.
आणि अजून लागवड तर भक्कम व्हायची बाकी आहे.
लागवड लय चालू आहे, त्याच्यामुळे मंदी आली ना.
सेठ, आलू काय भाव विकलाले? हो सेठ.
क्या बोले?
आलू क्या भाव विकलाले?
आलू बिका वो 10 रुपए से लेके तो 14 रुपए तक.
सुपरमध्ये 14.
शेतकरी माल, एक नंबर माल.
आणि कांद्याची परिस्थिती काय झाली?
कांद्याचा पोझिशन 10 रुपये 18 रुपये तक.
सुपर 18 रुपये.
18 रुपये, एक नंबर माल 18 रुपये.
कांदा आपल्या साईडचा चाल नाही सध्याला?
हा, लोकल है.
लोकल कमी प्रमाणात आणखी?
अंबड तरफ का माल है.
ठीक आहे. आपल्या जालना साईडला नाही शेतकऱ्याचा कांदा चाली?
शेतकरी का माल है ना, जालना, घनसावंगी, अंबड.
ठीक आहे. आणि लसणाची काय परिस्थिती चालली आहे?
लसण 70 से 120.
70 ते 120 रुपये. आणि हे आपल्या अद्रकीचे बाजारभाव?
अदरक की बिक्री वो 40 रुपये से 70 रुपये.
40 ते 70. कांद्याचे बाजारभाव इथून पुढे वाढण का आणखी रिवाशीन?
लग रहा पड़ेगा.
अजून वाढण समजा.
हमारा रमजान उपवास का महीना चालू होता ना हमारा. ऐसा लग रहा है कि 2-3 रुपये और टाइट होगा भाव.
आणि हे जे आपल्या कोथिंबीर झाली, मेथी झाली, यांचे बाजारभाव उठण का नाही?
नहीं, डीम है, डीम है. नहीं, अभी डीम है, वो मई महीने में उठेगा भाजी पाला पूरा मई महीने में उठने वाला है.
सध्याला लस बेकार परिस्थिती आहे भाजीपाल्याची का?
बेकार है.
मालाचा उठावण्याचा असा पाहत असा.
काही नहीं, काही नहीं, काही नहीं. मजा नहीं है बहुत ले ले आवाज भाजी पाले से.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद हो. तुम्ही बघू शकता, आपण जालना मार्केटचे आज बाजारभाव जाणून घेतले. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले शेतकरी नाराजी व्यक्त करतात, कारण तुम्ही बघू शकता सुपर मालाला इथं बाजार भाव नाही, त्यामुळे अशी सध्या कंडिशन येऊ टेकली. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.